आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये स्वागत करतो आहे. बघूया आजची महत्वाची बातमी. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून नागपूर शहर पोलीस दलातर्फे एक अभिनव व सामाजिकदृष्ट्या संवेदनशील असा पाळणाघर हा उपक्रम सुरू करण्यात आला, ज्याचे उद्घाटन आज दुपारी 3 वाजता पार पडले. या प्रसंगी मोठ्या संख्येने पोलीस दलातील महिला व पुरुष अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाकरता सहभागी असलेल्या सर्व पोलीस स्टेशनचे PI, कर्मचारी, महिला पदाधिकारी व अन्य सहभागी असणाऱ्यांना रवींद्रकुमार सिंगल यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी रवींद्रकुमार सिंगल यांचे महिला पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांनी मनपूर्वक आभार मानले. तसेच या पाळणाघरामध्ये सर्व मुलांना खेळण्याच्या सुविधा व तसेच त्यांची देखभाल करण्याकरता ट्रेनिंग त्या ठिकाणी कर्मचारी सुद्धा ठेवण्यात आले. बघूया SBTVची ही खास रिपोर्ट.
श्री वसंत, इतर सर्व पोलीस उपायुक्त, माझे इतर सर्व सहकारी ACP, PIs आणि इतर सगळे जे स्टाफ आहे, अंमलदार आहे, तसेच आमचे पत्रकार बंधू आणि काही लोकांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे ते सर्व इथे उपस्थित आहे. तुमच्या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो, धन्यवादही करतो की आपण इथे आले. एक दिवशी ऑफिसला मला एक मेसेज आला आणि मेसेजमध्ये लिहिलं होतं की साहेब, आपण एक पाळणाघर आमच्यासाठी सुरू करू शकतो का? तर आम्ही शोधण्याची सुरुवात केली की इथे होता का असं पाळणाघर आपल्याकडे. मग ते आम्हाला कळलं की इथे होता एक पाळणाघर, परंतु तो सध्या बंद आहे. आणि मग आम्ही इथे आलो, बघितला. बघितल्यानंतर फार वाईट वाटलं की इमारत आहे परंतु त्याचे वापर होत नाही व्यवस्थित, बंद पडलेली होती. आणि आपण पाहिलं की कसे त्याची परिस्थिती होती. मग आम्ही जॉईंट CP साहेब, HQ madam आणि इतर सर्व अधिकारी आम्ही बसलो, तर आम्ही डिसाईड केला की आपण एक परत त्याला सुरुवात केली पाहिजे आणि हे पण एक टार्गेट पण ठरवला की पुढचे जवळपास एक महिन्यामध्ये आपण याला सुरू करायचे आहे आणि जवळपास 25-30 दिवसामध्ये हे सगळं तयार झालेलं आहे. याच्यात म्हणजे सीलोन होती भरपूर, मग ट्रीटमेंट करून घेतला रूफच्या, त्याच्यानंतर आतमधला कसे डिझाईन करायचे हे सगळं आणि काय साहित्य याच्यासाठी लागेल. फिर मैं एक दिन अनुराग है जो जिनसे जिम में मिलता हूँ, उनकी वाइफ प्रिंसी, तो इनसे हमारी बात हुई कि क्योंकि इनका छोटा बच्चा है, इनसे बोला कि इसके लिए हमको आपकी मदद लगेगी. इनको मैंने यहाँ पे भेजा अपने स्टाफ के साथ में और फिर यहाँ पे आके जब इन्होंने देखा कि बोले कि सर हम ज़रूर इसमें आपका सहकार्य करेंगे and they did not ask for any consultancy fees also. Thank you for that. तो इसके अलावा जो है एक के बाद एक जो है इस तरह से जुड़ते गए, श्यामल है या बाकी सब लोग हैं, जो भी मदद कर सकते थे इन्होंने किया और हमारा जो वेलफेयर फंड है उससे भी जो भी मैक्सिमम हो सकता था वो हमने करने की कोशिश की है. ज्याप्रमाणे आपण बघितलं की सुविधा अशी राहिली पाहिजे की आपलं जे आहे असं नाही वाटलं पाहिजे हे पोलिसांच्या हे आहे. तर the best facilities which are available in anywhere in a creche, so all those facilities we have tried to bring here आणि सगळे प्लेस करण्यात आलेले आहे. अजूनही काही सुविधा जर इक्विपमेंट काय लागले तर आपण याच्यात ऍड करू. भरपूर वेळ जसे आपले जॉईंट CP साहेबांनी सांगितलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याप्रमाणे आपले महिलांचे प्रॉब्लेम्स असतात आणि ते वेलफेअर बघण्याची जिम्मेवारी आपली आहे. ज्यावेळेस आम्ही सांगतो की तुम्हाला 24 तास काम करायचे आहे किंवा तुम्हाला आता जास्त तास काम करायचे आहे किंवा तुमच्या ट्रान्सफर दुसरी जागा आम्ही करतो आहे, काही वेळेस त्यांचे पती बाहेर राहतात किंवा त्यांचे जरी बरोबर राहिले तर दोन्ही नोकरीवर जातात, असे भरपूर इश्यूज आहेत ज्याच्याबद्दल आपण विचारच करत नाही. मग एक हे सुरुवात केली आणि याचा फायदा सगळे घेतील आणि आपण हे जे केअरटेकर्स आहे हे पण प्रोफेशनली जे ट्रेन्ड आहे किंवा असे लोक ज्यांना आपण ट्रेन करून इथे लावणार आहे, मोठी सुविधा आहे, कारण इथे भरपूर मुले राहू शकतात आणि जर गरज पडली तर आपण 24 तासासाठी पण त्याला सुरू ठेवू. और ये सब करते वक्त हमारे जो कुछ अधिकारी हैं, कुछ PIs हैं, जिनको आज हम सर्टिफिकेट भी देने वाले हैं, जिनको सिर्फ बताया गया मैं हमारी टीम की तरफ से कि आपको ये मदद करनी है, तो उन्होंने जाके मदद की है इसको और वो सब अधिकारी यहाँ पे हाजिर हैं. कहने का मतलब ये है कि सब लोगों ने एज ए टीम इसमें काम किया है, उसमें पब्लिक के लोग हों या हमारे सभी ऑफिसर्स हों. मग ह्याच्यामुळेच आज इतका लवकर ही सगळी तयार झालेली आहे आपली सुविधा. मुलांना बघून फार आनंद होतोय की सगळे इथे ये आलेले आज आणि आनंदाने बघतोय आणि आतमध्ये गेल्यानंतर आम्ही पाहिला ज्याप्रमाणे ते खेळत होते, जे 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 आपण बलून्स किंवा सध्या जो आहे किंवा जेवढी खेळणी आहे त्याचा उपयोग ते सगळे एक करतील असा मला पूर्ण खात्री आहे. और ये सुविधाएं और ये जो वेलफेयर का जो भी पैसा है ये आपका है, ये मैं आप लोगों को बताना चाहता हूँ. जो भी हम लोग करते हैं, अगर हम एज अ सीनियर ऑफिसर अगर इन चीज़ों का ध्यान नहीं रखेंगे या रख पाएंगे तो मुझे ऐसा लगता है कि हम एज अ सीनियर ऑफिसर कहीं ना कहीं फेल हो जाएंगे इन चीज़ों में. तो ये जो सुविधाएं हैं इसको और बढ़ाने की कोशिश कर रहे हैं. इसके अलावा भी कुछ एक ऐसी चीज़ें हैं जिसमें हमने अभी मेरे ऑफिस में ही फोर्थ फ्लोर पे जो हम लोग एक मेडिटेशन रूम बना रहे हैं, या फिर उसको हम कुछ ऐसे इक्विपमेंट जो हमारा ऑफिसर या जो अमलदार हैं जब घर वापस जाते हैं जो अपनी जो टेंशन हैं, स्ट्रेस है, उसको ऑफिस में ही छोड़ के जाएं और जब घर जाएं तो अच्छे मन से और ये इससे जाएं कि मैं अब जाके मेरा ऑफिस का काम हो गया, अब मैं आराम करूंगा. ये सुविधा हम लोग अपने ऑफिस में, सीपी ऑफिस में करने जा रहे हैं, जिसका ऑलमोस्ट हॉल जो है हमारा तैयार हो गया है और वहाँ पे मेडिटेशन सेशंस हो या वेलबींग के लिए जो भी हम कर सकते हैं वो सब चीज़ें हम लोग करने वाले हैं. इसमें जो भी चीज़ें हैं अपने जैसे आप देख रहे होंगे, क्योंकि कमिटमेंट आपली पोलिसांचे जे आहे, जे त्याचे कुठल्याही लेवलचे अधिकारी असतील सगळ्यांच्या फुल कमिटमेंट आपण पाहिलं असेल. कालच्या जे आपलं इतकं मोठे 3-4 बंदोबस्त होते, परंतु सगळे बंदोबस्तांमध्ये आपले जे अधिकारी होते, अंमलदार होते, 24 तास तिथे उभे राहिले. आता एक एकच्या नाव मी घेऊ शकत नाही, परंतु मी सगळी जागा फिरत होतो, सगळ्यांना भेटत होतो. मग तुम्ही जर तुमच्या 100% टक्केपेक्षा जास्त देताय तर माझी जिम्मेवारी आहे तुमची काळजी घेण्याची, तुमच्या वेलफेअर बघण्याची. म्हणून आपण एक ही सुरुवात परत हे केलेली आहे. तुम्ही याच्यात जरूर फायदा घ्या. तुम्हीच सांगा आम्हाला अजून काय काय याच्यात सुविधा पाहिजे. ज्यावेळेस मी इंटरेक्ट करत होतो, आमचे एक अंमलदारनी सांगितलं, महिला अंमलदार होती, त्यांनी सांगितलं की साहेब मी एक मुलासाठी 3,500 रुपये देते. इथे आलेले आहेत की मला माहित नाही, ते जी मला भेटली होती, म्हणजे त्यांचे 2 मुले म्हणजे 7,000 रुपये ते त्याच्यासाठी देत होते. तर हे जर इतकी मोठी रक्कम त्याची पॉकेटमधून जर तिकडे जातीये तर इथे आपण फार कमी पैशांमध्ये, कारण हे चालवायचं पण आहे, त्याचा फायदा व्यवस्थित झाला आणि आपण फ्रीमध्ये जर ठेवला तर त्यांना वाटेल की ठीक आहे चालतो, असं न करता एक रिझनेबल फीस आपण याच्यात ठेवू आणि ती फीसचा फायदा परत याला रन करायला किंवा याच्या अपग्रेड करायला होईल. याच्यात जे जे मुलांना शिकवण्यासाठी जे लागेल ते आपण जरूर करू. आणि आज आपण सगळे इथे आलेले आहे, तुमच्या खूप खूप मी धन्यवाद करतो. तुम्ही आणि एक नवीन आपण ही सुरुवात केलेली आहे. जसे जॉईंट CP साहेबांनी सांगितलं की ते टिकली पाहिजे.
म्हणजे आज सुरू आपण करतोय, पण टिकवण्याची जिम्मेवारी तुमची आहे. RPI साहेब तुमची आहे आणि HQ madam आहे किंवा वेलफेअरची जी टीम आहे ही तुमची जिम्मेवारी राहील. तुम्ही परत परत इथे व्हिजिट करा, जर काही गरज लागली तर आम्हाला जरूर सांगा, आपण याला अजून अपग्रेड करू. आणि आपले जे अधिकारी आले त्यांनाही सांगतो की जर इथे काय लागला किंवा तुम्हाला वाटतंय तर हे जरूर तुम्ही इथे ॲड ऑन करा. माझी अजून एक हे राहील, जिथे आपल्याकडे जागा असतील, जसे DCP office असतील किंवा इतर जागा जिथे यांना आपण अजून असे कसे सुरू करू शकतोय पाळणाघर, ते आपण जरूर करू. कारण ज्यावेळेस जसा परत मी सांगतो की जॉईंट CP साहेबांनी जसं सांगितलं की मुले आणतात, आम्ही पण पाहिलेलं आहे काही पोलीस स्टेशनमध्ये ते सोबत आणतात कारण त्याला बघायला कोणी नसतो. तर ही जर अशी परिस्थिती असेल तर ही परिस्थिती आपल्याला बदलावा लागेल. त्याच्यानंतरच आपली जे महिला अंमलदार आहेत ते जात चांगली ड्युटी करू शकणार, चांगलं काम दाखवणार आणि आपला सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आपल्या सगळ्यांचा मी खूप खूप धन्यवाद करतो आणि ही जी सुरुवात आहे त्याच्या सगळ्यांनी त्याच्याबद्दल सांगितलं पाहिजे आणि आपले जे काही अंमलदार बाहेर आहेत त्यांनाही जाऊन सांगा आणि आपण याला व्यवस्थितपणे वापरू. खूप खूप धन्यवाद. All the best.
जिसमें और पुलिस ऑफिसर्स और अमलदार सभी के लिए वर्क लाइफ बैलेंस बहुत इंपॉर्टेंट चीज़ है. अगर सर ऐसा पालना घर की सुविधा रहती है जो कि प्राइवेट सेक्टर में बहुत कॉमनली पाई जाती है, पुलिस डिपार्टमेंट में ऐसा होना जिससे जो भी महिलाएं हैं वो अपने बच्चों को यहाँ पर सेफली सिक्योरली रख सकते हैं कुछ टाइम के लिए, तो सर इससे अच्छा कुछ नहीं होगा. इसमें जो लेडीज़ हमसे छुट्टियाँ भी बहुत मांगते हैं वो भी प्रमाण कम होगा सर, प्रोडक्टिविटी बढ़ेगी. और सबसे ज़्यादा सर एक जो चिंता एक माँ की माइंड में हार्ट में रहती है कि बच्चा घर पे कैसा होगा, तो अगर आसपास में ऐसे पालना घर रहते हैं जहाँ पे बच्चा सुरक्षित है तो वो उसके लिए बहुत ही इम्पोर्टेंट है sir. Sir thank you so much and thank you to all the team जिन्होंने इस कार्य में मदद की है. Thank you so much sir. जय हिंद.
आदरणीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर, माझे सहकारी वसंत परदेशी, ॲडिशनल CP crime, या ठिकाणी उपस्थित सर्व पोलीस उपायुक्त, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू, तसेच आलेले सर्व सन्मान्य नागरिक ज्यांनी ह्या पालनाघर साठी सहकार्य केलेले असे सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि ज्यांच्यासाठी हा पालनाघर सुरू झालेले ते असे आमचे सर्व महिला आणि सर्व कर्मचारी वर्ग. पालनाघरची संकल्पना तशी जुनीच आहे आणि मला वाटतं या ठिकाणी 2013ला जे पालनाघर उद्घाटन झालं होतं त्यावेळेस ते काही कारणाने नंतर चालवलं नाही व्यवस्थित किंवा कोविडच्या काळाच्या मध्ये ते बंद पडलं आणि देखभालला अभावी ते खराब झालं होतं. माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी पूर्ण विचार करून आणि एकदम म्हणजे अत्याधुनिक असे कलर आणि बाकी सगळे कॉम्बिनेशन एक प्रोफेशनल लेवलला त्याला टच मिळावं अशी सर्व संकल्पनेतून साहेबांनी त्याला फंड्स दिले आणि चांगल्या प्रकारे एक नवीन आता वास्तूला जी वास्तू आहे त्याला एक सुशोभित करून आणि परत एकदा पाळणाघर सुरू करण्याचं जे सरांनी मानस केला होता आणि ते आज उद्घाटन करून सुरू झालेलं आहे. जी कर्मचारी आमचे महिला अंमलदार विशेष करून महिला अधिकारी यांनी बोलून दाखवले काही प्रतिनिधी तत्वावर की किती त्यांना अडचणी येतात, पाळणाघर मुळे त्यांना काही फायदा होऊ शकतो, पण ड्युटी करताना अनेक वेळेस जे नवीन कर्मचारी आहेत जे विशेष करून ग्रामीण भागातून आलेले किंवा दुरून आलेले, ज्यांचे आता एकत्रित कुटुंब नसल्यामुळे किंवा कुटुंब बाहेरगावी ग्रामीण भागात किंवा आमच्या इथे नागपूरमध्ये अनेक वेगवेगळ्या भागातून पोलीस कर्मचारी कामाला येतात, मराठवाड्यातून असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले आहेत किंवा इथे ह्या सुद्धा ग्रामीण भागातले असतील, त्या बरेच जणांचे कुटुंब ह्या ठिकाणी राहत नाहीत. तर सिंगल पॅरेंट असतील किंवा फक्त नवरा बायको असतील तर त्यांना ते मुलं सांभाळायला फार अडचण जाते, हे पण तेवढंच खरं आहे. आणि केअरटेकर्स मिळणे, ट्रेन केअरटेकर्स मिळणे किंवा चांगले केअरटेकर मिळणे हे सुद्धा फार अडचणीचं आहे. शहरामध्ये खर्चिक सुद्धा आहे आमच्या पोलीस अधिकारी अंमलदाराला. तर या सगळ्यांवर मात करण्यासाठी ही जी पाळणाघरची कन्सेप्ट आहे ती निश्चितच सर्व अंमलदाराला अधिकाऱ्याला ज्यांचे लहान मुलं आहेत विशेष करून 1 ते 5 किंवा 6 वर्ष वयोगटातले, तर यांना निश्चितच त्याचा उपयोग होईल. कारण ड्युटी आवर्स एवढे आपले सर्व अंमलदारांचे अधिकाऱ्यांचे ड्युटी आवर्स एवढे एक्सटेंडेड असतात तर बऱ्याच वेळेस घरी येता येत नाही तुम्हाला, आणि घरी जर आला तर मग परत जाणं सर्व एक्सटेंडेड असतं. तर कारण हे जे आता एक महिला कर्मचारी सर बोलून गेले ते अत्यंत खरं आहे सर. मी 2013ची एक गोष्ट सांगतो. 13ला मी बीडला SP असताना एका पोलीस स्टेशनला मी भेट दिली सर, आपल्याला माहिती, माजलगाव ग्रामीणला गेलो होतो मी, दुपारची वेळ होती आणि महिला कर्मचारी RTPC duty आहे, तर तिच्या चेंबर म्हणजे त्या RTPC समोर एका मुलाला दोरीने बांधलं होतं. तर मला पहिले वाटलं की पोलिसांनी <laughs> एका लहान मुलाला दोरीने का बांधलं, लहान छोटा मुलगा, आणि मी त्यांना थोडं रागवलं की बच्चे को कोई रस्ते से बांधता है क्या वगैरे वगैरे. ती महिला कर्मचारी पळत आली, सर हे माझा मुलगा आहे. तर बोले बांधा क्यों इसको यहाँ पर? तर ते म्हणले की सर इसको देखने को कोई नहीं और इधर उधर भागते रहता है और जब मेरा ड्यूटी रहता है या वायरलेस कॉल आते रहता है तो उसको छोड़ दिया तर ती इकडे तिकडे निघून जातो तो बाहेर, म्हणून मी त्याला बांधून ठेवलं. तर अत्यंत म्हणजे मन हेलावणारे असा ते प्रसंग होता माझ्यासाठी, कारण ग्रामीण भागातले तर जे सांगत होते आपल्या अंमलदार, तिथे फार कमी सुविधा असतात किंवा सुविधाच नसतात. एखादा दुसरा क्वार्टर असतो, पण कोणी देखभाल करण्यासाठी जर घरी नसेल तर त्या अशा लोक जे अंमलदारांना किंवा महिलांच्या मुलांना सांभाळणारं कोणी नसतं आणि मग त्यांना पर्याय नसले तर बऱ्याचदा ड्युटीवर सुद्धा घेऊन येतात पोलीस स्टेशन. पण आपल्या शहरात तसं जमणार नाही, कारण ते इथे कंटिन्युअस तुम्हाला एवढं काम असतं की ते लहान मुलांना तुम्ही ड्युटीच्या ठिकाणी घेऊन येणं सुद्धा तुम्हाला सर्वांसाठी विचार करून हा उपक्रम.